नमस्कार. आपण ऐकतोय श्री navnath bhaktisaar. श्री गणेशाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. आजचा आपला चालला अध्याय चौतीसावा, वीरभद्र, मच्छिंद्र, अडबंग आणि रेवणनाथ. वीरभद्राला जिवंत केलं. वीरभद्राचं शरीर जळालं. राक्षसांच्या संगतीमुळे असं झालं. शंकर शोक करू लागला. गोरक्षाला त्यामुळे वाईट वाटलं, दुःख वाटलं. शंकरानेच आपली बद्रिकाश्रमात केवढी काळजी घेतली आणि वीरभद्राला मारून आपण मात्र त्याचं अहित केलं असं त्याच्या मनात आलं. त्यांनी शंकरांना नमस्कार केला, क्षमाही मागितली. वीरभद्राच्या अस्थी सापडल्या तर त्याला परत मी जिवंत करीन असं सांगितलं आणि मग ते दोघे रणांगणात गेले. वीरभद्राच्या अस्थीतून सुद्धा शंकराच्या नावाचा जप चाललेला होता. त्यावरूनच अस्थी ओळखल्या गेल्या. त्या त्यांनी वेगळ्या काढल्या. गोरक्षाने संजीवन मंत्र म्हटला. वीरभद्र जिवंत झाला आणि लगेच संतापाने माझं खडगं कुठे आहे असं विचारायला लागला. शंकराने त्याची समजूत काढली. गोरक्षाचं आणि त्याचं सख्य करून दिलं. वीरभद्राचा राग थंड झाला. कोट्यावधी शिवगण वातचक्रात गर गर फिरत होते. तेही शंकराला पाहता स्थिर झाले. नमन करून कैलासाला गेले. मग गोरक्षाने मच्छिंद्राच्या देहातील अस्थि, चर्म इत्यादींचे कण घेऊन काशी क्षेत्रात शिवालयामध्ये प्रवेश केला. त्रिविक्रम शिवालयात आला. त्याला गोरक्ष भेटला. मच्छिंद्राच्या देहाचे बारीक बारीक तुकडे झालेले आहेत हे पण त्यांनी पाहिले. तो गोरक्षाला म्हणाला, अजून थोडे दिवस थांब, धर्मनाथाला राज्याभिषेक करून येतो. त्रिविक्रम म्हणजेच मच्छिंद्र आता पुन्हा मूळ देहामध्ये येण्यासाठी उत्सुक होता. त्याने योग्य वेळी प्रधानांजवळ गोष्ट काढली. धर्मनाथ आता अकरा बारा वर्षाचा झालेला आहे, त्याला युवराजपद द्यावं. प्रधानांना तो विचार पडला. धर्मनाथाला युवराजपदाचा अभिषेक झाला. रेवती राणी फार आनंदात होती. काशीनगर उत्साहाने भरलेलं होतं. धर्मनाथाचा स्वभावही चांगला होता. सर्वजण त्याचं कौतुकच करत होते. गोरक्ष वाट पाहत होता. पुजारीण मच्छिंद्राचा देह पाहून थक्क झाली होती. गोरक्षाने मोठा पराक्रम करून वीरभद्राला सुद्धा हरवलं हे तिला कळलं तेव्हा तर ती जास्तच चकित झाली. चौरंगीजवळ बोलताना तिला त्याची कथाही कळली. हे योगी असामान्य आहेत ही तिची खात्री पटली. रेवती राणीला हेरांच्याकडून मच्छिंद्राच्या देहाबद्दल कळलं होतं. तिला आता धाकधूक वाटत होती. एक दिवस त्रिविक्रम झोपला, तो उठलाच नाही. रो रेवतीच्या पोटात धस्स झालं. राजाच्या मृत्यूची बातमी नगरभर पसरली. धर्मनाथ रडायला लागला. मच्छिंद्र सूक्ष्म रूपाने शिवालयात गेला.
त्याचवेळी शंकराच्या पिंडीसमोर त्याचा देह ठेवून गोरक्ष संजीवनी मंत्र म्हणत होता. त्यामुळे ते सर्व तुकडे एक होऊन देह पहिल्यासारखा झाला. मच्छिंद्रांनी त्यात प्रवेश केला, गोरक्षाला आलिंगन दिलं आणि पुजारणीला दर्शन दिलं. आणि तिकडे रेवतीने धर्मनाथाला खरा खरा सगळा प्रकार सांगितला. जीवदृष्टीने मच्छिंद्रनाथ हा तुझा पिता आहे, शिवालयात चल, तो तिथेच आहे, असं सांगून तिने मुलाला मंदिरात नेलं. त्याला मच्छिंद्राच्या आणि शंकरांच्या पुढे दंडवत घालायला सांगितलं. गोरक्षनाथाची क्षमा मागितली. लोकांनी वृद्ध झालेला त्रिविक्रमचा मृतदेह स्मशानात नेला. त्यावर धर्मनाथाकडून अग्निसंस्कार झाले होते. आता मच्छिंद्राला रेवतीने राजवाड्यात नेलं. गोरक्ष आणि चौरंगींसह तो तिथे महिनाभर राहिला. मग ते तिघेही यती तीर्थयात्रेला निघाले. धर्मनाथ रडायला लागला, त्यांच्याबरोबर जायला निघाला. मच्छिंद्राने त्याला म्हटलं, आता आम्ही बारा वर्षांनी परत येऊ, तेव्हा तुला गोरक्ष दीक्षा देईल. आत्ता आईची सेवा कर, राज्याचा उपभोग घे, प्रधानांचा सल्ला घेत जा, असं सांगून ते तीर्थयात्रेला निघाले. माणिकचा अडबंगनाथ झाला. गुरु महाराज, तो पहा, त्या शेताच्या बांधावर एक अस्थि पंजर मनुष्य उभा आहे, तोच माणिक. गोरक्ष जेव्हा गोदातीरी भामानगराकडे आला तेव्हा वाटेत मच्छिंद्राला म्हणाला. त्या माणकाची गोष्ट आधीच त्याने गुरुला सांगितली होती. मग ते दोघेही त्याच्याजवळ आले. चौरंगीनाथ सुद्धा बरोबरच होता. माणिक, तुझं तप चांगलं झालंय, आता तप तू पूर्ण कर, मच्छिंद्र म्हणाला. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही चालू लागा, खोटी करू नका माझी, माणिक म्हणाला. तेव्हा ते तिघेही चूप झाले, दूर गेले. गोरक्ष म्हणाला, मी युक्तीने आता त्याला ताळ्यावर आणतो. मग तो एकटाच त्याच्याजवळ गेला. वा वा, केवढं हे तप, धन्य हा तपस्वी. जन्माचं सार्थक करून घ्यायचं असेल तर याचा शिष्यच व्हावं, असं मोठमोठ्यांदा तो म्हणायला लागला. तेव्हा माणिक पटकन उलट म्हणाला, मला गुरु तू करतोस, तूच माझा गुरु हो, दे मला उपदेश, जशी तुझी इच्छा. असं म्हणून गोरक्षाने लगेचच त्याला कानमंत्र दिला. त्याचं अज्ञापटल दूर झालं, तो ब्रह्मज्ञ झाला. लगेच गोरक्षाने शक्तिमंत्र म्हणून त्याच्या शरीरात बळही उत्पन्न केलं. माणिक गोरक्षाच्या आणि मच्छिंद्राच्या पाया पडला. मच्छिंद्र कौतुकाने पाहत होता. आडमुठ्या मुला, तुला माणिक नाव शोभत नाही, तुला दीक्षा देतो आणि तुझं नाव आता अडबंगनाथ असं ठेवूयात, मच्छिंद्र म्हणाला. आणि त्याने यथाविधी दीक्षा दिली, झोळी कुपडी इत्यादीही दिली. अडबंगनाथ असे नाव ठेवलं गेलं. चौरंगीनाथांच्या संगतीने तोही सर्व विद्यात निपुण झाला. मच्छिंद्र गोरक्षाने त्याला सिद्ध केलं.
धर्मनाथाला दीक्षा दिली. बारा वर्ष झाली. तीर्थयात्रा आटोपून चौघेही काशीला आले. धर्मनाथ मोठा झाला होता. त्याला एक पुत्र होता. त्याचं पण नाव त्रिविक्रमच ठेवलं होतं. धर्मनाथ चौघांनाही सामोरा गेला. त्यांनी त्याचं स्वागत केलं. राजवाड्यात नेऊन मोठा आदर सत्कार केला, सन्मान केला, पूजन केलं आणि म्हटलं, गोरक्षनाथ, मला दीक्षा देणार आहात ना? मी बारा वर्ष वाट पाहत आहे. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, तुझ्या मुलाला राज्याभिषेक कर. मग धर्मनाथाने त्रिविक्रमाला राज्यावर बसवलं. माघातील शुद्ध द्वितीयेची तिथी मग दीक्षेसाठी ठरवली. त्या दिवशी धर्मनाथाने नगरात फारच मोठा उत्सव केला. भोजनासाठी तर नागरिकांना पंक्तीला घेऊन गोरक्षाने प्रत्येकाला घास भरवले. देवगणही त्या सोहळ्याला उपस्थितच झाले. त्यावेळी देवांनी अशी इच्छा प्रकट केली की माघ द्वितीयेला दरवर्षी या समारंभाची आठवण म्हणून असा सोहळा करावा. या तिथीला धर्मनाथ बीज असं नाव द्यावं. जो कोणी या बीजेच्या दिवशी असा सोहळा करून लोकांना भोजन देईल त्याच्या घरी संकट, आधी व्याधी येणारच नाहीत. गोरक्षनाथांनी या गोष्टीला मान्यता दिली. हे व्रत करणाऱ्या गृहस्थाच्या घरी लक्ष्मी नांदेल असं अभिवचन त्याने किमयागिरी ग्रंथात लिहून ठेवलेलं आहे. आणि नंतर धर्मनाथाने राजत्याग केला. पाचही नाथ तीर्थयात्रा करीत हिंडत राहिले. रेवणनाथाची कथा. पूर्वी या ग्रंथात सांगितलेलंच होतं की ब्रह्मदेवाच्या तेजापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी उत्पन्न झाले. त्यावेळी त्यांचं तेज थोडंसं रेवा नदीच्या काठी पडलं. नवनारायणापैकी चमस नारायण यांना अवतार घ्यायचा होता. त्यांनी त्या तेजात जीव घातला. तेव्हा त्या तीरावर एक बालक उत्पन्न झाला. तो फारच तेजस्वी होता. तो रडत होता. वाटेने सह सारुक या नावाचा एक कुणबी जात होता. त्यांनी त्याचं ते रडणं ऐकलं, शोधून पाहिलं, बालक दिसला. त्याची त्याला दया आली. त्यांनी त्या मुलाला उचलून घेतलं आणि घरी नेलं. पत्नीला सर्व सांगितलं. तिलाही फार आनंद झाला. तिने त्या मुलाला स्नान घालून पाळण्यात निजवलं. त्या जोडप्याला स्वतःचा एक मुलगा होताच. रेवातेरी हा जो मुलगा नवीन सापडला त्याचं नाव त्यांनी रेवण असं ठेवलं. मुलगा हळूहळू मोठा झाला. हा मुलगा कोणीतरी अवतारी पुरुष आहे असं त्या कुणब्याला नेहमीच वाटायचं. रेवण जरा जाणता झाला आणि बापाबरोबर शेतातही जाऊ लागला. बारा वर्षाचा झाला तोपर्यंत त्याला शेतीची सगळी कामही यायला लागली. एकदा काय झालं, पहाटे उठून रेवणाने बैल घेऊन रानात चरायला नेलं. रात्रीचं चांदणं पडलं होतं. रस्ता चांगला दिसत होता. डौलदार बैल घंटांचा आवाज करीत चाललेले होते. सर्वात मागे रेवणनाथ एका भल्या मोठ्या बैलाला ओ दा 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 असं म्हणत म्हणत हाकलीत हाकलीत चालला होता. तेवढ्यात गिरनार पर्वताकडे चाललेले अत्रिनंदन दत्तात्रेय त्याला अचानक भेटले. पायी खडावा, हातात कमंडलू, अक्षमाला, झोळी, शुभ्र कौपीन, अंगाला लपेटून एक वस्त्र, शिरी पिंगट जटा, दाढी मिशाही पिंगट, सोन्यासारखी कांती. त्यावेळी असं झालं की दत्तात्रेय वायुवेगाने जात होते. त्यांना त्या मोठ्या बैलाच्या आड असलेला बारा वर्षांचा मुलगा काही दिसलाच नाही. बैल अचानक बुजला, पुढे पळाला आणि रेवण नेमका दत्तात्रेयांच्या अंगावर आदळला. ह्या स्पर्शाचा केवढा प्रभाव! रेवण हा अडाणी शेतकरी मुलगा, पण दत्तस्पर्श होताच त्याच्या मनावरलं मायेचं आवरणच दूर झालं. त्याला आपण चमस नारायण असून भूमीवर कशाला आलो आहोत असा प्रश्न पडला. त्याला ज्ञान प्राप्त झालं. आपल्याला इथे अज्ञानाच्या गर्तेत पडावं लागेल, इथे आपल्याला कोणीही ओळखत नाही असा विचार चटकन त्याच्या मनात आला. तो स्तब्धच उभाच राहिला. दत्तांनी विचारलं, तू कोण आहेस? तेव्हा त्यांनी नमस्कार केला आणि म्हटलं, सत्व, रज आणि तम यांची मूर्ती म्हणजेच तुम्ही. त्यातील सत्वगुणांचा जो अंश तोच मी या देहामध्ये वावरतोय. आता माझ्यावर कृपा करा, मला उपदेश करा, मला सनात करा. तोपर्यंत तुमचे पाय मी काही सोडणार नाही. असं म्हणून त्यांनी दत्तचरणांना घट्ट मिठी मारली. त्याचा भक्तिभाव पाहून दत्तांनी कमंडलू खाली ठेवला. त्याला जवळ बसवून त्याच्या डोक्यावर वरदहस्त ठेवला. दत्तांनी त्याला फक्त एक सहस्त्रांश सिद्धी दिल्या. रेवणाचं तप नाही, ज्ञान नाही, भक्ती नाही, मनोजय नाही. आत्ताच त्याच्यावर जर पूर्ण कृपा केली तर अनर्थच होईल. त्याचा अधिकार वाढला की त्याला पूर्ण अधि अनुग्रह करावा असा त्यांनी विचार केला. रेवणाला जी सिद्धी मिळाली तेवढ्यावरच त्याचं समाधान केलं. रेवण त्यांच्या पाया पडला आणि दत्तांनी त्याला आशीर्वाद देऊन तिथून प्रयाण केलं. वायुवेगाने ते निघून गेले. आकाशात चंद्र फिक्का झालेला होता. पूर्व दिशा उजळलेली होती. तारका लुप्त झाल्या होत्या. बैल गोंधळून वाटेत थांबले होते. रेवणाच्या अंगावर आनंदाने रोमांच उठत होते. त्याला सिद्धी मिळाली होती आणि श्री दत्तात्रेयांचं दर्शनही झालं होतं. या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की या अध्यायाच्या पठणाने कार्यसिद्धी होईल. आणि इति श्री नवनाथ कथासार अध्याय चौतीसावा संपूर्ण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.